जय श्रीराम मंडळी, आज आपण बनवणार आहोत एकदम टेस्टी यमी लहानासहित मोठ्यांनाही आवडणारी cheese ball recipe. व्हिडिओमध्ये बघू शकता हे cheese ball किती यमी दिसत आहेत, चवीला अतिशय टेस्टी होतात आणि बनवायलाही ही रेसिपी खूप सोपी आहे. चला तर मग बघूयात हे बॉल्स कसे तयार होतात. इथे मी एक कप उकडून किसून घेतलेले बटाटे घेतलेले आहेत. थोडंसं हे मी स्प्रेड करून घेते. आता यात आपल्याला काही भाज्या टाकायच्या आहेत. इथे मी दोन चमचे बारीक चिरून घेतलेला कांदा घेतले, दोन चमचे शिमला मिर्च, दोन चमचे गाजर घेतलेला आहे आणि दोन चमचे उकडून घेतलेले मक्याचे दाणे घेतलेले आहेत. एका हिरवी मिरचीचे तुकडे घेतलेत. चमचाभर चिली फ्लेक्स टाकूयात, पाव चमचा मिरी पावडर टाकूयात, चवीपुरतं मीठ टाकून घेते. यात मी अर्धा चमचा चाट मसाला टाकते. चाट मसाला टाकणं ऑप्शनल आहे. आता यात आपण थोडंसं ऑर्गॅनो देखील टाकून घेऊयात, यामुळे ना हे बॉल्स चवीला फार छान होतात. आता आपले हे बॉल्स तेलात टाकल्यावर विरघळू नये, फुटू नयेत म्हणून यासाठी आपण इथे मैदा वापरत आहे. इथे मी चार चमचे मैदा घेतलेला आहे. अर्धा कप आपण ब्रेड क्रम्स टाकून घेऊया. ब्रेड क्रम्स अवेलेबल नसतील तर तुम्ही पोहा मिक्सरमध्ये फिरून त्याची पावडरसुद्धा वापरू शकता किंवा एक कप बटाट्यासाठी पाऊण कप नुसता मैदा वापरला तरीही चालते. आता इथे मी हे छान सगळं एकजीव करून घेतलेलं आहे, याचा मस्त गोळा बनवलेला आहे. आता आपण पुढची स्टेप करूयात. आता आपल्याला स्लरी बनवायची आहे, त्यासाठी दोन चमचे मैदा घेतलेला आहे, दोन चमचे मी इथे कॉर्नफ्लोअर वापरते. यात आपण चवीपुरतं मीठ टाकून घेऊया आणि अगदी थोडंसं काळी मिरी पावडर टाकूया. ही मिरी पावडर नाही टाकलं तरी चालते. आता आपण हे पाणी टाकून छान अशी दाटसर स्लरी बनवून घेऊया. ही स्लरी आपल्याला खूप पातळ बनवायची नाहीये. आणि इथे बघू शकता आपल्या बॉलच्या कोटिंगसाठी लागणारी ही स्लरी तयार आहे. आता इथे मी हे ब्रेड क्रम्स घेतलेले आहेत. ब्रेड क्रम्स नसतील तर मी परत सांगते, तुम्ही याऐवजी मिक्सरमध्ये फिरवून घेतलेला पोहा वापरला तरी चालते. आणि इथे मी cheese ball बनवण्यासाठी मोझरेला चीज घेतलेला आहे. आता आपण बॉल्स बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी याचा छोटासा पोर्शन घेतलेला आहे, याला मी प्रेस करून याची पारी बनवून घेते आणि यामध्ये मी एक चीजचा तुकडा ठेवते. आता आपण हे छान सील करून घेऊया आणि हे मी इथे छान सील करून घेतलेलं आहे, बघू शकता. अशा पद्धतीने आपण सगळे बॉल तयार करून घेऊया. आणि इथे बघू शकता मी सगळे बॉल तयार करून घेतलेले आहेत. आता आपल्याला ह्याला कोटिंग करायची आहे. सुरुवातीला आपल्याला हे मैद्याच्या स्लरीमध्ये बुडवायचं, छान कोट करायचं आणि तो बॉल उचलून ब्रेड क्रम्समध्ये टाकायचा आणि यावर ब्रेड क्रम्सची पण कोटिंग करायची आहे. अशा कोटिंगचा कोणताही पदार्थ बनवताना त्याची डबल कोटिंग करायची, म्हणजे तो पदार्थ मस्त कुरकुरीत होतो. आता आपण ह्या चीज बॉलची पण डबल कोटिंग करणार आहोत.
हे बॉल मी परत मैद्याच्या स्लरीमध्ये टाकून घेते आणि ब्रेड क्रम्समध्ये छान घोळून घेते. इथे आपल्या ह्या बॉल्सची डबल कोटिंग झालेली आहे. अशा पद्धतीने आपण सर्व बॉल तयार करून घेऊया. आणि इथे बघू शकता मी सगळ्या बॉलची छान कोटिंग करून घेतलेली आहे. प्रत्येक बॉल मी डबल कोट केलेला आहे. आता आपण हे छान फ्राय करून घेऊया. त्यासाठी इथे मी गॅसवर ऑलरेडी तेल गरम केलेलं आहे. आता आपण हे cheese ball तेलामध्ये एक एक करत हळूवारपणे सोडून घेऊयात आणि मस्त ब्राऊन कलर येईपर्यंत छान तळून घेऊयात. हे cheese ball तळत असताना गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम टू हाय ठेवायची आहे, म्हणजे हे cheese ball सगळे छान एकसारखे तळल्या जातात. इथे बघू शकता आपले cheese ball मस्त खमंग असे फ्राय झालेले आहेत. कलरही फार सुरेख आलेला आहे. आता आपण हे बॉल्स काढून घेऊयात आणि अशाच पद्धतीने राहिलेले पण cheese ball आपण तळून घेऊयात. आणि इथे आपले super tasty yummy cheese ball तयार आहेत. आता मी हे फोडून दाखवते. वाव, काय मस्त झालेले आहेत आपले हे cheese ball. चीज मस्त वितळल्या गेलेला आहे आणि खूप सुंदर दिसते. I hope तुम्हाला आजची ही साधी सोपी cheese ball recipe आवडली असेल. आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीजसोबत. तोवर मस्त खा, मस्त राहा. Bye bye, take care, जय श्रीराम.